नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव आपण बघणार आहोत. नागपूर पंधराशे ते पंचवीसशे, सरासरी बावीसशे पन्नास. सिन्नर नायगाव पाचशे ते सव्वीसशे, सरासरी बावीसशे पन्नास. चांदवड बाराशे ते सव्वीसशे एकोणसाठ, सरासरी दोन हजार ऐंशी रुपये. नेवासा घोडेरा घोडेगाव एक हजार ते तीन हजार, सरासरी पंचवीसशे रुपये. पिंपळगाव सायखेडा एक हजार ते तेवीसशे तीस, सरासरी दोन हजार रुपये. शिरपूर एकशे पंचावन्न ते दोन हजार पन्नास रुपये, सरासरी सोळाशे रुपये. भुसावळ एक हजार ते पंधराशे, सरासरी बाराशे रुपये. हिंगणा सत्तावीसशे ते तीन हजार, सरासरी अठ्ठावीसशे पन्नास रुपये. पिंपरी पुणे पिंपरी अकराशे ते तेराशे, सरासरी बाराशे रुपये. पुणे मोशी सातशे ते दोन हजार, सरासरी तेराशे पन्नास रुपये. वडगाव पेठ पंचवीसशे ते पस्तीसशे, सरासरी तीन हजार रुपये. कर्जत अहिल्यानगर पाचशे ते सत्तावीसशे, सो सरासरी सोळाशे रुपये. मंगळवेढा पाचशे ते एकतीसशे, सरासरी चोवीसशे रुपये. नागपूर सोळाशे ते सव्वीसशे, सरासरी तेवीसशे पन्नास रुपये. नाशिक सोळाशे अकरा ते पस्तीसशे, सरासरी पंचवीसशे रुपये. पिंपळगाव बसवंत सा सातशे ते सव्वीसशे साठ, सरासरी दो बावीसशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा.